राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. लोकसभा निवडणुकांच्या आज 18-19 तारीख आहे. मला वाटतं आज विदर्भातल्या पहिल्या टप्प्यातलं मतदान हे पार पडणार आहे. परंतु भाजप आणि काँग्रेसचा जाहीरनामा ह्या 2 दिवसापूर्वी झाला होता. त्या दोन्ही पक्षांचं म्हणजे दोन्ही ND गठबंधन असेल आणि भाजप असेल, NDA असेल, या दोघांचं जाहीरनामे हे जाहीर झालेले आहेत. तर दोघांच्या जाहीरनाम्यातले काही पॉईंट आहेत जे खूप इम्पॉर्टंट आहेत, ते मी तुम्हाला सांगतो. त्याच्यावरती तुम्ही ठरवायचं की नक्की कुणाचा जाहीरनामा योग्य आहे आणि कुणाचा जाहीरनामा हा देशाला योग्य दिशेने घेऊन जाणार आहे. तर सगळ्यात पहिला आपण बघूया भाजप आणि congress जाहीरनामा 2024 लोकसभा निवडणूक. भाजपचं म्हणणं आहे की म्हणजे भाजपने असं जाहीरनाम्यात सांगितलं की आम्ही निवडून आल्यानंतर वन नेशन वन इलेक्शन हे लागू करू, पूर्ण देशामध्ये एकच इलेक्शन एकाच वेळेला होईल. म्हणजे उर्वरित म्हणजे आता बघा, आता लोकसभा आहे, नंतर विधानसभा येईल, नंतर महानगरपालिका येतील, अशा ज्या वेगवेगळ्या निवडणुका वेगवेगळ्या काळात होतात ना, त्याच्यामुळं खर्च देखील खूप वाढतो आणि नियंत्रण म्हणजे निवडणूक यंत्रणेवरती ताण देखील खूप वाढतो. तर बघ आता सगळे शिक्षक वगैरे सगळे कामाला लागले निवडणुकांच्या, तर हे सगळं वन नेशन वन इलेक्शन झालं तर हा सगळा खर्च पण वाचेल आणि सगळ्यात त्रास पण वाचेल. एकदा जायचं, आमदारकीसाठी कोणाला निवडणूक मतदान करायचं, खासदारकीसाठी कोणाला मतदान करायचं आणि महानगरपालिकेला कोणाला मतदान करायचं, एकदाच जाऊन सगळं ते ठीक करून यायचं. त्याचबरोबर त्याच पॉईंटला काँग्रेसनी असं सांगितलं आहे की जर आम्ही निवडून आलो तर कर्जमाफी आयोगाची स्थापना करून GST मुक्त शेतीचं आश्वासन देऊ. तर आता ह्याच्यामध्ये कर्जमाफी आयोगाची स्थापना करायची काही गरज नाही, मला वाटतं बऱ्याच आताच्या सरकारने देखील कर्जमाफी केलेली आहे. GST मुक्त शेतीचं आश्वासन म्हणजे शेतीविषयक जे काही वस्तू असतील त्या वस्तूवरती GST लावणार नाही असं काँग्रेसचं म्हणणं आहे. ठीक आहे. BJPचं म्हणणं आहे की समान नागरिक कायदा लागू करणार. जे BJPच्या मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी पहिल्यापासून सांगितलेलं की आम्ही आमची 1/3 आमची सत्ता आली तर आम्ही समान नागरिक कायदा नक्की लागू करू. ह्याच्यामुळे काय होईल की सगळ्यांना समान न्याय भेटेल, कोण गरीब कोण श्रीमंत असं नाही होणार आणि लोकसंख्या नियंत्रणावरती ह्या कायद्यामुळे खूप परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर काँग्रेसचं म्हणणं आहे की 50% असलेली आरक्षणाची मर्यादा आम्ही वाढवून ती मर्यादा अजून वाढवणार आणि उर्वरित राहिलेल्या घटकांना देखील आम्ही आरक्षणाचा लाभ मिळवून देणार किंवा आरक्षण देणार. BJPचं म्हणणं आहे की गरिबांसाठी आम्ही अजून 3 कोटी घरं बांधणार आहे. जे आता प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत घरं बांधली त्याच्यामध्ये आणखी 3 कोटी घरं बांधण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि काँग्रेसचं म्हणणं आहे की गरीब महिलांना 1 लाख रुपये दरवर्षी देणार. 1 लाख रुपये दरवर्षी म्हणजे <clears throat> महिन्याला किती झाले, 8,000 रुपये वगैरे देणार. परंतु आता भारतामध्ये तुम्ही कसं ठरवणार की किती टक्के गरीब महिला आहेत आणि कसे पैसे देणार, म्हणजे एवढा पैसा येणार कुठं देशाकडे, ते अजून त्यांनी काय सांगितलं नाही, फक्त त्यांनी सांगितले. आता मला वाटतं ते अरविंद केजरीवाल वगैरे यांना फ्रीमध्येच द्यायची खूप सवय आहे, म्हणजे सगळ्यांना फ्रीमध्ये आम्ही देऊ, आम्ही हे देऊ ते देऊ असं बोलून मतदारांना भुलवण्याची एक सवय, तीच सवय यांना लागली की असं झाले. कारण गरीब महिलांना 1 लाख रुपये दरवर्षी देणार म्हणजे विचार करा की 8,000-8,500 रुपये महिन्याला देणार. आता गरीब महिलांचा आकडा काढणार कसा आणि त्या महिलांना पैसे देणार कसे, एवढे पैसे देशाकडे येणार कुठून, हे त्यांनी सांगितलं नाही, खरं तर सांगायला पाहिजे होतं. भाजपचं म्हणणं आहे की प्रत्येक घरात पाईपलाईनद्वारे गॅस पोहोचवणार.
म्हणजे आता CNG आपला घरातला जो गॅस आहे, घरगुती गॅस, तो आता आपण टाक्यांमधून आणतो, तो प्रत्येक घरांपर्यंत पाईपलाईनद्वारे येणार. म्हणजे तुम्हाला टाक्यांचं झंझट नाही आणि टाकी आणि गॅस संपल्याची झंझट नाही, फक्त महिन्याला बिल येणार त्याचं. तर त्याचबरोबर काँग्रेसचं म्हणणं आहे की मजुरांना कमीत कमी 400 रुपये प्रतिदिन मजुरी देणार. आता मला हाच विषय समजत नाही की 400 रुपये प्रतिदिन असे मजूर किती आहे तुम्ही ठरवणार कसं ते नाही सांगितलं. आणि एवढ्या मजुरांना म्हणजे एवढ्या तुम्ही 400 रुपये प्रतिदिन मजुरी देणार, हा पैसा येणार कुठून तुम्ही ते तरी सांगा देशाकडे. बीजेपीचं म्हणणं आहे की मोफत रेशन योजना आणखी 3-5 वर्ष वाढवणार. म्हणजे जे आता मोफत रेशन भेटतं लोकांना ती योजना आणखी 5 वर्ष वाढवणार, म्हणजे अजून 5 वर्ष लोकांना मोफत रेशन भेटू शकतं. काँग्रेसचं म्हणणं आहे की युवा वर्गाला 30 लाख नोकऱ्या देणार. आता वर्षाकाठी जवळजवळ 40-50 लाख तर खाजगी नोकऱ्या भेटतात लोकांना वर्षाकाठी. सरकारी नोकऱ्यांचं काय असं आकडा तर नाही माहिती, पण 30 लाख नोकऱ्या देणार म्हणजे ठीक आहे ना, कुठून देणार ते नाही त्यांनी तेच सांगितलं नाही, फक्त त्यांनी आश्वासनं दिलेली आहेत. बीजेपीचं म्हणणं आहे की शून्य वीज बिल कसं देता येईल यावर आमचं काम चालू आहे आणि त्याचबरोबर वीज निर्मितीमधून रोजगार देखील निर्माण करायचं आमचं काम सुरू आहे. म्हणजे जे लाईट बिल येतं त्याला जास्त कमीत कमी मला एकच वाटतं ती ग्रीन, आता त्यांचं एक हे होतं ग्रीन काहीतरी म्हणजे सोलर एनर्जीचा त्यांचा प्लांट होता, खूप मोठे मोठे मिटिंग झाल्या त्यांच्या, त्याच्या माध्यमातून शून्य बिल येऊ शकतो. म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये हे करू शकतो आपण, घराच्या वरती सोलर एनर्जीचा पॅनल बसवला की वीज बिल शून्य येऊ शकतं, त्याच्याच घरामध्ये वीज निर्मिती होईल आणि त्याच्याच घरामधून ते त्यांना लाईट पण भेटेल आणि रोजगार निर्मिती झाली. जर एखाद्याकडे मोठा प्लांट असेल, मोठी मोठी जागा असेल तर तिथं एवढं मोठ्या प्रमाणात जर सोलर पॅनल बसवले तर ते उर्वरित म्हणजे जेवढी वीज पाहिजे तेवढी ते स्वतः घेऊ शकतात, वरची वीज ते देऊ शकतात इतर दुसऱ्यांना, त्याच्यातून ते रोजगार निर्मिती देखील होऊ शकते. असं त्यांचं काम सुरू आहे ऑलरेडी त्यांचं, तर आम्ही त्याच्यावरती देखील काम करतो असं त्यांचं म्हणणं आहे. तर काँग्रेसचं आहे नारी न्याय अंतर्गत महिलांना महालक्ष्मी गॅरंटी. आता महालक्ष्मी गॅरंटी म्हणजे कसली गॅरंटी हे नाही सांगितलं, पैसे देणार का काम देणार का रोजगार देणार ते नाही सांगितलं. म्हणजे काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये बऱ्याचशा कन्फ्युजन आहेत. भाजपचं बघा की 70 वर्षावरील प्रत्येक नागरिकाला कंपल्सरी आयुष्यमान योजना देणार. म्हणजे आता आहे, आता पण आहे, परंतु आता तुम्हाला कार्ड वगैरे काढावं लागतं, त्याच्यानंतर ते त्यांच्या नियमाच्या अंतर्गत तुम्ही बसत असाल तर ते मला भेटतं. परंतु 70 वर्षावरील प्रत्येक व्यक्तीला कार्ड असेल किंवा नसेल तर प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला भाजप म्हणते की आम्ही तुम्हाला ते आयुष्यमान योजना लागू असेल आणि त्यांना उपचार भेटतील. काँग्रेसचं म्हणणं आहे की श्रमिक न्याय अंतर्गत मजुरांना आरोग्याचे अधिकार, म्हणजे जे आता कामगार आहेत त्या कामगारांना देखील आरोग्याचे अधिकार आम्ही मिळवून देऊ. ठीक आहे. भाजपचं म्हणणं आहे की नॅनो युरियाच्या वापरावर भर देणार. तर काँग्रेसचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या MSPला कायदेशीर दर्जा. MSP म्हणजे तोच आता पाठीमागे केंद्र सरकारने लागू केला होता शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी. ज्या कायद्याला शेतकऱ्यांनी आणि काँग्रेसनी, पंजाबच्या काँग्रेसने असेल किंवा दिल्लीच्या पंजाबच्या आम आदमी पक्ष असेल, congress असेल आणि आता ते एकत्रच आहेत इंडी गठबंधनमध्ये, ह्या सगळ्या लोकांनी कायद्याला विरोध केला होता. आणि तेच लोक बोलतात की आता आम्ही MSP या कायद्याला कायदेशीर दर्जा देऊ. म्हणजे त्यांच्याकडे होता तेव्हा तोपर्यंत तो कायदा नव्हता, चुकीचा होता. ह्यांच्याकडे आल्यानंतर असं म्हणणार की आम्ही ह्याला कायदेशीर दर्जा देऊन आणि आम्ही तो लागू करू. ठीक आहे, हा दोन्ही पक्षांचे मॅनिफेस्टोमधले काही मुद्दे होते. आता ह्याच्यावरती तुम्ही ठरवायचे की तुम्हाला कुठल्या पक्षाचा म्हणजे कुठल्या पार्टीचा मुद्दा आवडला आणि कुठल्या पार्टीचा विचारसरणी आवडली आणि त्याच्यानंतर तुम्ही विचार करून कुणाला मतदान द्यायचं ते तुम्ही ठरवायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.